Hello students, welcome to Kshitij IAS. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UPSC तसेच MPSC राज्यसेवा मेन्सला असणाऱ्या GS4 ची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण त्याचे टोटल मार्क्स, त्यासाठी लागणारे रेफरन्स बुक्स आणि प्रश्नपत्रिका पॅटर्न जाणून घेणार आहोत. तर GS4 चा पेपर हा आपला असतो इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूडचा. त्यासाठी आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता. तर हा पेपर आपल्याला टोटल 250 मार्क्ससाठी पाहायला मिळतो. त्याच्यासाठी आपल्याला वेळ दिलेला असतो 3 तास. आता याच्यासाठी रेफरन्स बुक बघितलं तर most of the reference book हे आपल्याला इंग्लिश मधूनच प्रोव्हाइड झालेले आहेत. तर इंग्लिश मीडियमसाठी आपल्याला रेफरन्स बुक आहे लेक्सिकॉन नावाचं बुक आहे, जे क्रोनिकल या पब्लिकेशनचं बुक आहे, ते तुम्ही इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी वापरू शकतात. आता मराठी मीडियमसाठी मार्केटमध्ये एवढे काही खास बुक नाहीत, तर मराठी मीडियमसाठी एक ऑप्शन राहू शकतो की हे लेक्सिकॉन हेच बुक आपल्याला हिंदी मीडियममध्ये पाहायला मिळतं. तर मराठी मीडियमचे स्टुडंट्स हे हिंदी मीडियम मधलं पुस्तक वाचू शकतात आणि कन्सेप्ट एकदा क्लिअर झाली काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट पेपर पॅटर्न. आता पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला पेपर घेतला आपल्याला तर पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला दोन सेक्शन पाहायला मिळतात, सेक्शन ए आणि सेक्शन बी. आता सेक्शन ए मध्ये काय असतं, सेक्शन बी मध्ये काय असतं आपण पुढे जाणून घेऊ. तर या दोन्ही सेक्शनचे मिळून आपल्याला टोटल 12 क्वेश्चन्स असतात. प्रत्येक प्रश्न कंपल्सरी असतो, ठीक आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न आपल्याला अटेम्प्ट करायचा, प्रत्येक प्रश्नाला मार्क्स आहेत. आता पुढचा पॉईंट महत्वाचा पॉईंट आहे, तुम्ही जे प्रश्न आहेत ते एकाच लँग्वेज मध्ये तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत, म्हणजे एकतरी मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये. आता ही मराठी किंवा इंग्लिश ही कोणती लँग्वेज असणार आहे जी तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरताना तुम्ही तो जे मीडियम टाकले मराठी इंग्लिश त्याप्रमाणेच तुम्हाला अटेम्प्ट करायचं, म्हणजे सगळे सगळे प्रश्न एकतरी आयदर मराठी किंवा इंग्लिशमध्ये अटेम्प्ट करायचे. त्याच्यानंतर हा महत्वाचा पॉईंट आहे, आपले जे क्वेश्चन्स असणार आहेत त्या क्वेश्चन मधला प्रत्येकाला वर्ड लिमिट आहे, म्हणजे कोणता प्रश्न किती शब्दात लिहायचा आहे, त्याचं उत्तर किती शब्दात लिहायचं आहे, त्याला वर्ड लिमिट आहे. तर क्वेश्चन नंबर 1A हा एकमेव प्रश्न आहे ज्यात सब क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतात. टोटल 5 सब क्वेश्चन असतात, तर त्यातलं जे सब क्वेश्चन आहे ते आपल्याला 30 शब्दामध्ये लिहायचं. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 1B, 1C आणि 2 ते 6, क्वेश्चन नंबर 1B, 1C आणि क्वेश्चन नंबर 2 ते 6 हे आपल्याला प्रत्येकी 150 शब्दामध्ये लिहायचे आहेत. आणि त्याच्यानंतर लास्ट क्वेश्चन नंबर 7 to 12 हे आपल्याला टोटल 250 शब्दामध्ये लिहायचे. लक्षात असू दे, क्वेश्चन नंबर 1A हा म्हणजे याचे जे सब क्वेश्चन असणार आहे ते 30 30 30 30 आपल्याला वर्ड्स मध्ये लिहायचे आहेत. आणि question number 1B, question number 1C आणि क्वेश्चन नंबर 2 to 6 हे आपल्याला 150 वर्ड्स मध्ये लिहायचे आहेत. आणि क्वेश्चन नंबर 7 to 12 हे 250 वर्ड्स मध्ये लिहायचे आहेत. आता पुढचा महत्वाचा पॉईंट, समजा जर इंग्लिश आणि मराठी प्रश्नामध्ये काहीतरी आपल्याला ताळमेळ जुळला नाही किंवा मराठी प्रश्न चुकीचा वाटला किंवा इंग्लिश प्रश्न वेगळा काहीतरी वाटला, तर त्यावेळी आयोग इंग्लिश क्वेश्चनचं जे व्हर्जन आहे तेच म्हणजे मेन ॲक्युरेट मानलं जाणार. म्हणजे प्रश्नामध्ये जर काही ताळमेळ नाही लागला तर इंग्लिश व्हर्जनच फायनल व्हर्जन मानलं जाणार आहे.
आता हा आहे आपला पेपर पॅटर्न. आता मगाशी आपण बघितले दोन सेक्शन आहेत, हा सेक्शन ए आणि हा सेक्शन बी. आता याच्यामध्ये डिफरन्स मेन काय असतो, तर सेक्शन ए मध्ये मोस्ट ऑफ the question हे क्वेश्चन आन्सर टाईप असतात. ठीक आहे, जे तुमच्या सिलेबसला दिले त्यामधलंच क्वेश्चन आन्सर टाईप असणार आहे. आणि क्वेश्चन नंबर बी मध्ये तुम्हाला केस स्टडीवर आधारित क्वेश्चन्स असणार आहेत. आता केस स्टडी म्हणजे काय हे आपण इन फ्युचर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे तुम्हाला. तर क्वेश्चन नंबर सेक्शन बी मध्ये जे क्वेश्चन असणार आहे ते केस स्टडीवर बेसिस असणार आहेत. आता हा क्वेश्चन नंबर ए, याच्यामध्ये तुम्हाला 5 सब क्वेश्चन मिळणार आहेत. हे प्रत्येक कितीला आहेत तर 30 वर्ड मध्ये लिहायचं आहे. टोटल हा क्वेश्चन नंबर ए हा टोटल 10 मार्क्स साठी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर ए मधला 1 मधला बी ते क्वेश्चन नंबर 6 इथले पर्यंतचे जे सगळे क्वेश्चन आहेत त्यांना तुम्हाला प्रत्येकी 150 वर्ड्स मध्ये लिहायचं आहे. आता हा प्रत्येकी किती मार्क्स साठी असणार आहे, 10-10 मार्क्स साठी असणार आहे. प्रत्येक question number 1 B to question number 6 इथपर्यंत आपल्याला काय मिळणार आहे, प्रत्येक प्रश्न 10-10 मार्क्स साठी मिळणार आहे. त्याचं वर्ड लिमिट काय आहे तर 150 आहे. आता त्याच्यानंतर सेक्शन बी मधलं सगळं क्वेश्चनला मार्क आपल्याला प्रत्येक क्वेश्चनला 20 मार्क्स आहेत. आता याचं वर्ड लिमिट काय आहे तर 250 याचं वर्ड लिमिट आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर 7 ते 12 आपलं वर्ड लिमिट काय आहे तर 250 वर्ड लिमिट आहे. आता हे क्वेश्चन कशाच्या बेसिसवर असणार तर केस स्टडीच्या बेसिसवर असणार हे आपण जाणून घेतले. आता बाकीचे जे माहिती आहे ते आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तर ही झाली आपली GS4 ची माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण बाकीचे सर्व विषय कव्हर करणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.